कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या शेतामध्ये आपण बरेच काही पिकं घेतलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथे आपण हे रान कशासाठी तयार केलेलं आहे. तर पब्लिक तुम्हाला सांगता येईल का हे रान आपण कशासाठी तयार केलेलं आहे? बरं जाऊ द्या, मीच सांगून देतो. तर मित्रांनो, हे रान आपण केलं आहे ऊसाच्या लागवडीसाठी आणि तीन दिवसामध्ये आपण हे अशा प्रकारे रान तयार केलेलं आहे. अशा प्रकारे पाईप वगैरे इथे हातरलेला आहे. तरी तुम्ही हे शेत बघू शकता, हा अडीच एकरचा एरिया आहे आणि अडीच एकरमध्ये आपण ऊसाची लागवड करणार आहोत. आणि तिथून इथपर्यंत आपण जे आहे तर पाईप वगैरे बसवलेले आहेत. आता इथे आपल्याला तुट्या वगैरे बसवायच्या राहिलेल्या आहेत. तर कशा प्रकारे आपण इथे तुट्या बसवतो तुम्हाला मी थोड्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
तर हे आहे आपल्याला होळ पाडण्यासाठी यंत्र. तर अशा ह्याचा यूज कशा प्रकारे करायचा, तर हे समोरून तुम्ही असे बघू शकता. तर अशा प्रकारे एकदम असं पकडायचं आहे आणि असं जोरात दाबायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे होल पडलेला आहे. आता होल पडल्याच्या नंतर काय करायचं, जे की आहे आपण इथे अशा प्रकारे हे जे आहे ह्याच्यामध्ये बसवायचं आहे. तरी आपल्याला टाईम नाही, त्याच्यामुळे अशी चुटकी वाजवतो मी. तरी बघू शकता हे आपण इथे बसवलेलं आहे. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही तुटी आपल्याला बसवायची आहे. तर सगळ्यात आधी ही तुटी आपण ह्या पाईपामध्ये बसवणार आहोत. अशा प्रकारे आपली तुटी आहे, हा पार्ट इथे लागणार आहे. तर तुटी आपण इथे बसवून घेतलेली आहे. आता इथे समोर पण बसवूयात. तरी आपण इथे बसवलेले आहे. बघू शकता आता बाकीच्या जेवढ्या राहिलेल्या आहेत तेवढ्या आपण बसवून घेऊयात.
इथे आता आपण सगळी फिटिंग झालेली आहे आज आपली. तरी कशा प्रकारे ऊसाची लागवड होती सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि त्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching.